नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण इयत्ता पाचवी विषय बघत आहोत मराठी बालभारती. तर यामधली चोवीसावी कविता आहे कापणी. या कवितेचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा जे धडे आहेत, कविता आहे, त्याचे स्वाध्याय हे आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते प्लेलिस्टमध्ये ऍड केलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन ते बघू शकता. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि यातील अप्रश्न, कापणी कोणत्या महिन्यात सुरू होते? तर याचं उत्तर आहे कापणी मार्गशीर्ष महिन्यात सुरू होते. आणि प्रश्न आ, पिके कापायला आल्यानंतर कवयित्रीच्या डोळ्यांपुढे काय उभे राहते? उत्तर बघा, पिके कापायला आल्यावर कवयित्रीच्या डोळ्यापुढे दाण्यांची मोजणी उभी राहते. पुढचा प्रश्न ई, पिके कापणीच्या वेळी शेत कसे दिसते? उत्तर आहे, पिके कापणीच्या वेळी शेत पिवळे धमक दिसते. प्रश्न ई, कवयित्रीने हिम्मत धरा असे का म्हटले आहे? उत्तर, कापणी करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते म्हणून कवयित्रीने हिम्मत धरा असे म्हटले आहे. प्रश्न ओ, कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला का सांगितले आहे? उत्तर आहे, कापणीच्या वेळी पिकाचे धाटे पटकन कापता यावेत म्हणून कवयित्रीने विळ्यांना धार लावून ठेवायला सांगितले आहे. तर इथं आपला हा प्रश्न पहिला संपलेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न बघा काय, खालील अर्थ असलेल्या कवितेतील ओळी शोधा व लिहा. त्यातील अ, आता कापणीला तयार व्हा व विळ्यांना धार लावून ठेवा. तर कवयी कवितेतील ओळी कोणत्या आहेत बघा. शेत पिवये धमक, आली कापणी कापणी, आता धरा ते हिम्मत, इये ठेवा पाजवूनी. इये म्हणजे काय, विळा, तर त्याला धार काढून ठेवा असं म्हटलं आहे.
आ, हातातली गोफण खाली ठेवा व हातात विडे घ्या. तर याच्यामध्ये काय म्हटलं आहे बघा, कवितेमध्ये ओळ कोणती आहे? हातामध्ये धरा इये, खाली ठेवा रे गोफणी. पुढे प्रश्न ई, कापलेल्या पिकांची रास लागलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय लिहिणार? थाप लागली पिकाची, म्हणजेच पिकांची रास लागली आहे. ई प्रश्न, कापणी झाल्यावर रगडणी येते. तर त्यासाठी आली पुढे रगडणी. प्रश्न तिसरा, पिके कापायला आली तेव्हापासून धान्याची रास होईपर्यंत कोणकोणती कामे करावी लागतात ते क्रमाने लिहा. इयत्ता दुसरी मधील भाकरीची गोष्ट हा पाठ वाचा. आता त्यासाठी बघा कोणते कोणते क्रम येतात. पिके कापायला आल्यावर पुढील कामे करावी लागतात. त्यामध्ये पहिलं, पिकाची कापणी केली जाते. कापलेल्या पिकाची एका ठिकाणी थाप लावतात, म्हणजेच रास किंवा ढीग लावला जातो. पिकाची मळणी केली जाते. मळणी झाल्यानंतर उफणणी केली जाते, म्हणजे त्याला वारा देऊन त्यातील जी काही घाण असते ही बाहेर काढली जाते आणि उफणणी करून मिळालेले दाणे पोत्यात भरून ठेवले जातात. प्रश्न चौथा, तंत्रज्ञानात बदल होत असल्यामुळे शेतीच्या कामांमध्ये कसे कसे बदल होत गेले याची माहिती मिळवा व खालीलप्रमाणे रकाने बनवून वहीत लिहा. तर इथं त्यांनी दाखवलं आहे बघा कामे. तर काय, शेताला पाणी देणे. तर पूर्वी कसे दिलं जायचं? बैलांच्या सहाय्याने विहिरीतील पाणी मोटेने उपसणे, काढणे आणि शेताला पाटाना पा शेताला पाटाने पाणी देणे. तर हे पूर्वी असं केलं जायचं, पण सध्या बोरला मोटर लावून पाणी उपसणे, तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन करणे. तर ते यासाठीच आपण आणखीन माहिती मिळवायची आहे. तर इथे बघा, तर पहिला आपण बघितलं तर धान्य कापणीसाठी विळ्याच्या सहाय्याने कापणी केली जात असे, पण सध्या यंत्राच्या सहाय्याने पिकाची कापणी केली जाते. नांगरणी, तर पहिला पूर्वीच्या वेळेला बैलांच्या सहाय्याने नांगरणी केली जात असे, पण आता मशीनच्या सहाय्याने शेत नांग शेतजमीन नांगरली जाते. मशीन म्हणजे ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टरच्या मदतीने त्याच्या पाठीमागे मशीन जोडलं जातं आणि त्याद्वारे शेताची नांगरणी केली जाते.
प्रश्न पाचवा, डाव्या डोळ्याची पापणी खालीवर होते असा उल्लेख या कवितेत आलेला आहे. काहीतरी शुभ घडणार असेल तर असे म्हणतात. अशा अनेक समजुती समाजात रूढ आहेत. तुमचे आजी आजोबा, आई वडील, शेजारी, आसपासचे लोक यांच्याकडून अशा समजुतींची माहिती घ्या. त्यांची कारणे शिक्षकांकडून समजून घ्या. त्यामागील वैज्ञानिक कारणे शोधा. तर चला आपण याचं उत्तर बघूया. तर तडा गेलेल्या आरशात पाहू नये, अशुभ असते असं म्हणतात. किंवा आरसा जर थोडासा फुटला असेल किंवा त्याला तडा गेला असेल तर त्यात बघायचं नाही, ते शुभ नसतं असं म्हणतात. का? याच्या पाठीमागं वैज्ञानिक कारण, तडा गेलेल्या आरशात पाहत असताना जर चुकून आपला हात तडा गेलेला काचेला लागला तर तो कापण्याची शक्यता असते, म्हणून तडा गेलेल्या आरशात पाहू नये असे म्हटले जाते. याचबरोबर आणखीन एक उदाहरण आहे बघा, ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, रात्रीच्या वेळेला नखे काढू नये असं म्हणतात. तर त्याच्या पाठीमागं वैज्ञानिक कारण काय आहे? कारण पूर्वीच्या वेळेला, पूर्वी अंधार असायचा रात्री, आपल्याकडे आता कसे लाईटीचा जगमगाट असतो असे लाईट्स नसायच्या, दिवे असायचे. तर या दिव्याच्या लाईटमध्ये एखाद्या वेळेस नखं काढताना आणि नखे काढायला त्यावेळेला ब्लेड ब्लेड असायचं किंवा विळ्याच्या सहाय्याने नखे काढली जायची, तर ते त्यावेळेला अंधार असल्यामुळे लागू शक लाग लागण्याची शक्यता जास्त हो असायची. त्यामुळे त्यावेळेला असं म्हटलं जायचं की रात्रीच्या वेळेला नखे काढू नये. तर हे आहे या पाठीमागचं वैज्ञानिक कारण की त्यावेळेला लाईट्स नसायच्या आणि नखे काढण्यासाठी नेलकटर वगैरे नसायचं, तर ब्लेड असायचं किंवा विळ्याच्या सहाय्याने नखे कापली जायची, तर ते लागण्याची शक्यता जास्त असायची. तर तसं होऊ नये म्हणून म्हटलं जायचं की रात्रीच्या वेळेला नखे कापू नये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात, सहावा. ही कविता तुम्हाला आवडली का? या कवितेतील तुम्हाला आवडलेल्या ओळी लिहा. तर आता ही कविता आवडली का? तर हो, ही कविता मला आवडली. मला आवडलेल्या ओळी कोणत्या आहेत बघा पुढे. शेत पिवये धमक्क, आली कापणी कापणी, आता धरा ते हिम्मत ये ठेवा पाजवूनी. तर तुम्हाला या कवितेमध्ये इतर दुसऱ्या कोणत्या ओळी आवडल्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही बिनधास्त लिहू शकता. चला सातवा प्रश्न, इया म्हणजे विळा. बहिणाबाई चौधरी आपल्या कवितेत व ऐवजी ई आणि ळ ऐवजी य चा उपयोग करतात. कवितात कवितेत आलेले असे शब्द लिहा. तर त्यासाठी बघा, डोयाची, डोया पुढे, पिवये, इये, डोयाळे. या ठिकाणी ळ ऐवजी य चा वापर.
आठवा प्रश्न, खालील वाक्य वाचा, त्यातील समानार्थी शब्द शोधा व लिहा. त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, शाळेचा संघ जिंकलेला पाहून संतोषचा आनंद गगनात मावेना. तर संतोष म्हणजेच याला समानार्थी शब्द आहे आनंद. ओके, तर या दोन्हीला अंडरलाईन केला आहे. तसेच आपल्याला त्यांनी वाक्य दिले आहे, त्यातील समानार्थी शब्द शोधायचे. पंकज आणि सरोजला कमळाचे फूल खूप आवडते. तर यामध्ये समानार्थी शब्द कोणते आहेत? पंकज आणि कमळाचे फूल. दुसरं बघा, सौदामिनीने आकाशात वीज कडकडताना पाहिली. इथे सौदामिनी आणि वीज हे दोन समानार्थी शब्द आहेत. तिसरा, रजनी यामिनी या निशाच्या घरी रात्री गेल्या. तर रजनी म्हणजे रात्र, यामिनी म्हणजे सुद्धा रात्र आणि निशा म्हणजे सुद्धा रात्र. आणि इथं रात्र हा सुद्धा एक दोन तीन चार असे एकसारखे समानार्थी शब्द इथं आलेले आहेत. रजनी, यामिनी, निशा आणि रात्री. पुढचा चौथा, संग्राम आणि समर पानिपतच्या युद्धाची कथा वाचत होते. तर संग्राम, समर आणि युद्ध हे आहेत समानार्थी शब्द. पाचवं बघा, सुमन, कुमुद आणि कुसुम यांनी शाळेतील कार्यक्रमासाठी फुले गोळा केली. तर इथे फुले हा जो शब्द आला आहे याच्यासाठी समानार्थी शब्द कोणते आहेत? सुमन म्हणजेच फुलं, कुमुद आणि कुसुम. सहावा प्रश्न बघा, रवी, भास्कर, आदित्य, सविता व भानू हे सर्व मित्र दररोज सकाळी सूर्याला नमस्कार करतात. तर सूर्य आला आहे, सूर्याला समानार्थी शब्द रवी, भास्कर, आदित्य आणि भानू हे आहे त्याला समानार्थी शब्द. नववा प्रश्न बघा, वाचा लक्षात ठेवा. कवितेत आलेल्या खालील ओळी त्या शब्दापुढे दाखवल्याप्रमाणे नेहमी लिहितात. तर त्या अशा, कापणीच्या पुढे कापणी, पापणीच्या पुढे पापणी, मापणीच्या पुढे मापणी, गोफणी इथे असं गोफणी लिहिलं आहे, झापणी झापणी, रगडणी रगडणी आणि चोपणी चोपणी. तर अशा पद्धतीने हे शब्द लिहिले जातात.
पुढे बघा, कंसात काही क्रियापदे दिली आहेत, त्याची योग्य रूपे तयार करून खालील वाक्यातील रिकामी जागा लिहा. तर इथं आपल्याला कंसामध्ये करणे, घालणे, विचारणे हे काय दिलेले आहेत, क्रियापदे दिली आहेत. तर त्याचे योग्य ते रूप आपल्याला लिहायचं आहे. उदाहरणार्थ काय दिलं आहे, राधाने टाळ्या, इथं काय दिलेलं आहे, वाजवणे, म्हणजे त्यासाठी काय येणार, वाजवल्या. ओके, शिक्षकांनी मुलीचे मुलींचे अभिनंदन करणे दिलेलं आहे, म्हणजे काय, केले. चंदूने झाडांना पाणी काय दिलेलं आहे इथं, घालणे, म्हणजेच त्यासाठी काय आपण लिहिणार क्रियापद, घातले. आईने नीताला प्रश्न विचारला. मंदा गाणी छान म्हणते. ओके, तर अशा पद्धतीने हा प्रश्न आपण पूर्ण केला. दुसरा, कंसातील सूचनेनुसार वाक्य बदलून पुन्हा लिहा. इथे बघा, आकाशात ढग येताच मोर नाचू लागला. इथं मोर ऐवजी मुले हा शब्द घ्यायला सांगितला आहे. मग आपलं वाक्य काय होणार, आकाशात ढग येताच मुले नाचू लागली. दुसरं वाक्य काय दिलेलं आहे, साप दिसताच तो घाबरला. आणि इथे काय सांगितलं आहे आपले, तो ऐवजी त्या हा शब्द घ्या. मग आपण काय लिहिणार, साप दिसताच त्या घाबरल्या. तिसरं, अभयने दप्तर जागेवर ठेवले. मग इथे अभयच्या ऐवजी शारदा हा शब्द घालायला सांगितला आहे. मग आपलं वाक्य कसं येणार, शारदाने दप्तर जागेवर ठेवले. तर विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर या कवितेचा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. भेटूयात आपण पुढच्या धड्याच्या स्वाध्यायामध्ये.